नमस्कार मंडळी, मी Ameya वैद्य तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत ग्राम संस्कृती उद्यान पाषाण इथे. इथे एक artificial gaon तयार करण्यात आलेलं आहे, खूप सुंदर आहे. मी इथे यापूर्वी पण दोन तीन वेळा आलेली आहे, पण खास तुमच्यासाठी आम्ही हा व्हिडिओ करतो आहे जेणेकरून हे पुण्यातलं छान ठिकाण तुम्हाला माहिती व्हावं. मी इथे Address मेन्शन करणार आहे. इथे मोठ्यांसाठी पन्नास रुपये तिकीट आहे आणि छोट्यांसाठी तीन ते बारा वर्षाच्या मुलांपर्यंत इथे तीस रुपये तिकीट आहे. तर चला आता आपण आज जाऊया. या ठिकाणाला someshwarwadi सुद्धा म्हणतात. पाषाणमध्ये आहे हे someshwarwadi आणि तिथे आहे हे ग्राम संस्कृती उद्यान.
तुम्ही बघू शकता इथे रेट मेन्शन केलेले आहेत. फॉरेनरसाठी वन फिफ्टी रुपीज आहेत. हे बघा, इथे सूचना दिलेल्या आहेत. आतमध्ये जाऊन मूर्तीपाशी फोटो काढण्यास मनाई आहे.
बाई बघ ना. आ.
क्ले पासून कसं बनवते ना अमायरा, क्ले पासून बघ कशा पॅटर्न त्यांनी तयार केलेलं आहे. पण किती सुंदर केलेलं आहे. पूर्ण गाव बघशील ना मला.
ते आम्ही घेतो. ती अश- अशा ठिकाणी.
हो ना,
हो, पण इकडे नाही, ते वेगळं आहे, ते वेगळं आहे. ते ते वाव, मस्त गाव आहे. हो.
फायटिंग फायटिंग सुरू आहे. आहे का रावण आणि हनुमान कुठे आहे?
काय? हा, इकडे इकडे.
अरे हो, छान. हे दसऱ्याचं दृश्य आहे बघ, आणि इथे दिलेलं आहे माहिती. प्रभू श्री रामचंद्रांनी रावणावर मिळवलेला विजय दसरा या दिवशी उत्साहाने साजरा केला जातो. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी दसरा येतो. श्री रामांच्या जीवनातील प्रसंग नाट्यरूपाने सादर करून दसऱ्याचा उत्साह गावकरी द्विगुणित करतात. हे सगळं दिलेलं आहे बघ मनू याच्यावर. सगळ्याची माहिती सुद्धा इथे दिलेली आहे. त्याच्यामुळे लहान मुलांना जर तुम्ही इथे आणलं तर त्यांना बरीच माहिती या ठिकाणी मिळून जाते. इथे कुस्तीचं आहे अमायरा बघ,
काय?
कुस्ती खेळत आहेत
ओई.
आणि माहिती सुद्धा दिलेली आहे.
हा माणूस बघ माझ्याकडे बघतोय.
<laughs> कोणता शोना?
हा, त्याच्या त्याच्यावर कापड आहे.
अगं हो, आपल्याकडे बघतोय का?
हा.
<laughs>
ते पैसे ते बाईच्या टोपलीत काय आहे? फिश आहे का त्या बाई अ, टोपलीत?
हम्म कोळी नाही ती.
कोळीण म्हणजे चालतो का?
बघ इथे दिलेलं आहे बघ म्हणा. आजही मासे हा अनेक गावांमधील आहाराचा एक महत्त्वाचा घटक आहे आणि नदीवर मासे पकडून गावकऱ्यांची माशांची गरज पूर्ण करणारी कोळीण बहुसंख्य गावांमध्ये आढळून येते. कुंभार.
हे बघ कोंबडी, बकरी, हॅलो टोपलीवाला.
इथे आल्यावर खरंच गावात आल्यासारखं वाटतं. आणि हे जे त्यांनी तयार केलं आहे खरंच गावातली घरं, गावातली लोकं खूप छान बनवलेलं आहे. मला खूप छान वाटते इथे यायला.
वाटत नाहीये मातीने बनवलंय,
अमायरा, तू याच्यापूर्वी पण आलेली आहे, छोटीशी होती तेव्हा, तुला आठवत नाहीये.
पण मला आठवत नाही.
हम्म. हे बघ घर बघ किती मस्त आहे,
वाटत नाही मातीने बनवलं. काय?
किती छान तयार करण्यात आलेलं आहे. खरंच गावात आल्यासारखं वाटतं. हो ना म्हणू?
हा,
तू गाव नाही बघितलंय ना कधी, म्हणून.
वाटत नाही मातीने बनवलंय.
येस करेक्ट, म्हणून तुला या निमित्ताने इथे आल्यासारखं वाटेल, असं वाटेल की आपण गावात आलेलो आहोत.
कोंबडी आहे का ती? हा?
हो.
अय्यो.
खाटीक.
ये.
गावामध्ये शाकाहारी तसेच मांसाहारी गावकरी एकत्र राहत असत आणि मांसाहारी ग्रामस्थांसाठी मांस उपलब्ध करून त्याची विक्री करणारे खाटीक ग्रामसंस्कृतीमध्ये एक महत्त्वाचे कार्य करीत असत. हे पै याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, सगळ्याची माहिती तिथेच दिलेली आहे बाजूला.
बनवला.
हे किती रिअल वाटत आहे. बुरुड वगैरे नावं सुद्धा मी पहिल्यांदा ऐकलेली आहेत. बुरुड म्हणजे याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. बांबूंच्या वेताला कापून तासून वापरण्याजोग्या आकारात आणून कौशल्यपूर्ण टोपल्या विणणारे बुरुड गावाचा एक भाग आहेत. त्यांनी केलेल्या टोपल्यांचा धान्य साठवणे, भाजीपाला, फळे यांच्या राशी ठेवणे यासाठी केला जातो. निरनिराळ्या वेणीमध्ये विणायचे कसब बुरुडाच्या हातामध्ये साक्षात परमेश्वराने प्रदान केले आहे. किती छान.
बाबा थोडीशी शकते
हे बघा अंधारात आहे तरी त्याने किती छान केलेलं आहे.
चप्पल
चप्पलवाला म्हणजे काय? चांभार. त्याला काय म्हणतात?
सांभाळ.
हम्म बघ इथे सगळी माहिती दिलेली आहे. प्राण्यांच्या कमवलेल्या कातड्याचे गरजेनुसार तुकडे करून त्याद्वारे विविध प्रकारची पादत्राणे तयार करणारा चांभार संपूर्ण गावाच्या पायाला संरक्षण देतो व वेळोवेळी हीच पादत्राणे दुरुस्तही करतो. चांभार हा ग्रामसंस्कृतीचा एक अत्यंत महत्त्वाचा हिस्सा आहे.
हे बघ धोबी.
धोबी.
गावकऱ्यांचे कपडे गाढवाच्या पाठीवर लादून नदीच्या पाण्यात स्वच्छ धुवून ते उन्हामध्ये वाळवणे व परीटघडीचे करून ते गावकऱ्यांना परत करण्याचे कार्य धोब्याकडे असते. संपूर्ण धोबी कुटुंब या व्यवसायावर आपला चरितार्थ चालवते. इस्त्रीवाला आहे बघा. दैनंदिन वापरातील कपडे तसेच सणासमारंभाचे खास पेहरावांना कोळशाची जड इस्त्री वापरून कपड्यांच्या सुरकुत्या काढणाऱ्या व्यावसायिकाला इस्त्रीवाला असे संबोधतात.
मिशी
गर्भ किती छान आहे.
मिशी कापतोय.
मिशी कापत आहे. न्हावी येतो न्हावी.
नाही.
पूर्वीच्या काळी न्हाव्याचे दुकान असो वा नसो तरी न्हावी गावकीतील व्यावसायिक केशकर्तन, दाढी मिशांची निगराणी या सेवा गावातील लोकांना त्यांच्या घरी जाऊन देत असे. न्हावी म्हणजे चालते फिरते मेन्स ब्युटी पार्लर आणि केस दाढी करता करता ग्राहकांशी गप्पा मारत गावकुसातील खबरांची देवाणघेवाण हे न्हाव्याचे कौशल्य वाखाणण्याजोगे आहे. जे आपल्याला आजकाल बघायला मिळत नाही हे सगळं आपल्याला गावाकडे बघायला मिळतं. हे बघा, हे आहे दोर वळणारे. शिंदी घायपात अशा झाडांच्या अर्धवट वाळलेल्या पानांपासून दोर वळले जात असत आणि या दोरांची गावामध्ये शेती व इतर कामांसाठी नित्य गरज असे. दणकट टिकाऊ दोर वळणाची परंपरागत पद्धत वापरणारे कुटुंब संपूर्ण गावाची एक महत्त्वाची गरज भागवत असत. लोहार. लोखंड हा धातू संपूर्ण मानवी संस्कृतीच्या इतिहासात खूप महत्त्वाचा आहे. शस्त्र आणि अवजारासाठी याचा वापर होतो आणि ग्रामीण संस्कृतीमध्ये भाताच्या साह्याने कोळशावर लोखंड तापवून मग त्याला गरजेनुसार आकार देऊन अवजारे करणारा लोहार हा ग्रामीण संस्कृतीचा एक मोठा कारागीर होता. तांबट काय आहे? तांब्याचा वापर शतकानुशतके होत आहे आणि तांब्याच्या पत्र्याला शेकून ठोकून सुबक भांडी तयार करणाऱ्या कलाकारास तांबट असे म्हणतात. मला पण नव्हतं माहिती, आपल्याला पण हे आजच कळलं. त्याला ते म्हणतात हे आपल्याला माहिती नसतं ॲक्च्युली. पूजेच्या साहित्यापासून पाणी साठवण्याच्या मोठमोठ्या तपेल्यापर्यंत विविध प्रकारची भांडी करण्यामध्ये कुशल असणारे तांबट गाव व्यवहाराचा एक महत्त्वाचा घटक होते.
पिंजारी. पिंजारी ही व्यक्ती सरकी म्हणजे बिया वेगळ्या करून वापरण्यायोग्य कापूस तयार करीत असे व तदनंतर तो कापूस पिंजून त्या त्यापासून गाद्या, लोड, तक्के, उषा इत्यादी गोष्टी तयार करीत असे. या पिंजाऱ्यांमुळे संपूर्ण गाव मऊ गादीवर शांत निद्रा घेऊ शकत असे. किती छान लिहिलेली छान आहे. बघ आतमध्ये बघ अमायरा, तिथे आतमध्ये बघ. वाटतं ना असं की रिअल कोणी तिथून बघत आहे म्हणून.
हा,
बापरे, किती रिअल बनवलेलं आहे.
भूत वाटत.
हा, भूत वाटत आहे. एकदम रिअल बनवलेलं आहे, खरंच वाटतंय कोणीतरी आहे.
हे मुलगा पण इकडे काय काय
डॉगी बघ, हा मुलगा बघ, बघ तर किती रिअल आहे बघ.
उई
हे कोण आहे माहिती का? घोंगडी बनवणारे. मेंढ्यांच्या लोकरीपासून धनगर घोंगडी बनवतात. कुठलीही प्रक्रिया न केलेल्या कच्च्या लोकरीच्या घोंगड्यांचे पोत खरखरीत असले तरी त्या अतिशय उबदार असतात.
मी हात बघ.
हे सगळं इथे लिहिलेलं आहे, मी फक्त तुम्हाला वाचून दाखवते आहे.
मम्मा, गायचा गोठा इकडे,
इकडे सगळं जंगल आहे, आपण हे नंतर कव्हर करूया. आपण पहिले इथे जाऊया. हा आहे पाटीलवाडा. चला आता आपण जाऊया पाटीलवाड्यात. सगळ्यात आधी जाण्याच्या अगोदरच इथे सगळ्यात सुंदर तुळस ठेवलेली आहे, वृंदावन. एकदम रिअलिस्टिक बनवलेलं आहे.
गायचा गोठा.
हे बघ अमायरा,
काय खरं वाटते.
खरं वाटतंय ना?
हा, हे जास्त खरं वाटते.
हा ना, झोका मारणार.
चला चला चला.
त्यांचा आता आधी सगळ्यात दर्शन घेऊया, ज्यांचा वाडा आहे. हे आहे पाटील साहेब. नमस्कार साहेब, आम्हाला आज जाण्यास परवानगी द्यावी.
काय
चला
ती खरी गाई आहे.
हात लाव.
तू लाव बाई.
खरी वाटते ना? हेच तर वैशिष्ट्य आहे याचं. हे सगळं खूप रिअलिस्टिक बनवलेलं आहे, सगळं खरं वाटतं.
ढवक्या.
किती छान आहे बघ ना, डोळे वगैरे बघ किती छान तयार केले आहे.
मला तर
हळू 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 लागेल बेटा, हळू.
मला करता येतं, नको करू.
हा, हे बघ किती छान पाळण्यामध्ये बाळाला टाकताय. निरखून बघ आतमध्ये, बघ आतमध्ये ती बाई स्वयंपाक करते आहे, ती आजी बाळासोबत खेळते आहे छोट्याशा.
हा,
त्या माणसाची देवपूजा सुरू आहे.
आणि इकडे पण एक बाळ
ही आहे गोशाळा. जशी गोंदवल्याची गोशाळा आपण बघितली होती, सेम इथे आल्यावर अगदी तशाच प्रकारची ही गोशाळा बनवलेली आहे.
ए सिंह.
अमायरा, आपण गोंदवल्याला जातो ती गोशाळा आहे बघ, सेम आहे की नाही इथे पण?
हा,
किती छान बनवलंय बघ, वरचं हे सगळं सेम बनवलेलं आहे.
ए गमती, मी पण हात लावू शकते तिथे.
दाखव.
बिल्लू, तो गायींची निगा राखणारा माणूस.
हम्म.
इतकं छान हे ठिकाण आहे पण खूप लोकांना माहिती नाहीये. आणि खूप दूर नाहीये, पुण्यातच आहे, पाषाण आहे.
जंगल आहे.
हो.
खरं म्हणजे artificial बनवलेलं आहे राणी.
उई. अच्छा.
आता तू मला सांगायचं कुठले कुठले ॲनिमल्स आहेत ते. हा कुठला ॲनिमल आहे सांग.
हरिण.
म्हणजे
डिअर. हा मला माहिती आहे, बेअर.
हा, गुड गर्ल. आणि हे छोटे छोटे
बंदर.
म्हणजे
बंदर म्हणजे मंकी.
राईट.
बंदर
हे
हे गोरिला.
Wow, great. आता बेबी बघ त्याच्या पाठीवर बसलाय.
<laughs> हिप्पोपोटामस. Crocodile. Zebra, tiger.
Zebra, tiger. हे लेडीज आणि जेंट्स टॉयलेट पण आहे. हे इकडे आहेत पिग्स.
एवढं काम झाली.
हे काय आहे म्हणा?
काय बफेलो.
हे बघ, तो म्हशींना धुवतोय, म्हशी धुणारा.
<laughs>
संध्याकाळ झाली बरोबर, लाईट्स वगैरे छान लागलेले आहेत. साडेआठ पर्यंत याचा टायमिंग आहे. संध्याकाळी पण खूप छान दिसतं हे गाव.
इकडे कसं जायचं?
लमाण स्त्री. लमाण स्त्री ही राजस्थानमधील एक जमात आहे. या जमातीतील स्त्रिया घोळदार पण आखूड घागरा घालतात. कोपऱ्यापर्यंत बांगड्या, गळ्यात, नाकात, केसांमध्ये चांदीचे अलंकार व आरसेमणी कशिटा केलेला पोशाख ही लमाण स्त्रीची वेशभूषा असते. या तीन मुली खेळतायत. अमायराची पण शूटिंग सुरू आहे. तू काय करते अमायरा? फोटो काढते, व्हिडिओ काढते?
व्हिडिओ.
गवंडी. <laughs> हम्म, म्हणा हा सीन बघ,
काय
हा छोटा मुलगा बघ. <laughs> कमाल कमाल आहे, किती छान बनवलं यांनी यार. आतमध्ये बघ ती बाई बसलेली आहे, दिसली का?
आतमध्ये पण आजी बसलेली आहे.
आणि हा आहे हलवाई, चितळे बंधू मिठाईवाले <laughs> किंवा काका हलवाई.
ते काय वेगळं
दूध, साखर, रवा, बेसन, तेल, तूप इत्यादी काजू, बदाम, पिस्ते असे जिन्नस वापरून विविध प्रकारची मिठाई तयार करणे हे विलक्षण कौशल्याचे काम करणारा हलवाई हा गावकऱ्यांसाठी गोडधोड पदार्थ पुरवणारा एक महत्त्वाचा घटक आहे. हे कडकलक्ष्मी आहे. कडकलक्ष्मी हिरवे लुगडे, कपाळाला मळवट, कवड्यांच्या माळा घालून जोगतीण म्हणजे देवाची भक्ती करणारी दासी, हिला कडकलक्ष्मी असे म्हणतात. तिच्या डोक्यावरील परडीत देवाचा सुखवटा असतो व गावकऱ्यांनी देवाची पूजा करावी याचा ती आग्रह करीत फिरते. ही देवी कडक आहे, पापी माणसांना शिक्षा करते व भक्तांना पावते असे कडकलक्ष्मी सांगते. तिच्यासोबत अंगभर हळदीचा लेप लावलेला, कमरेला कापड गुंडाळलेला, उघड्या पाठीवर आसुडाचे फटके मारून घेणारा भूत्या देवीचा दास असतो आणि यांना बघण्यासाठी सर्व गावकरी गर्दी करतात. हे बघा, इथे कीर्तन सुरू आहे. कीर्तन ही एक पारंपरिक कला आहे जिचे महाराष्ट्रात अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे गावातलं मंदिर आहे देवी पद्मावती. हे बघ, इथे लग्न सुरू आहे. बघितलं मायरा लग्न? किती उभे उभे केलंय. तो पंडित लोक आलेले, वाजंत्री. झाडाखालची शाळा. गाव गावामध्ये असंच का मायरा?
सेम सेम आमच्या स्कूलच्या स्टुडंट सोबत असं झालेलं.
हो, ही गावातली शाळा आहे.
म्हणजे आम्ही ते असं सेम बघायला गेलेलो
हो का? तिथे होतं असं?
स्कूल सोबत.
हो ना.
हेच पिक्चर.
काय लिहिलेलं आहे फळ्यावर सांग.
ऑय
हा, झाडाखालची शाळा.
करते बघ, सांग कोण आहे हा?
काय करतात?
कासार.
कसा?
बांगडी हा स्त्रीचा एक आवडता अलंकार आणि वेगवेगळ्या रंगाच्या काचेच्या बांगड्या न मोडता स्त्रीच्या हातात भरण्याचे कसब साधणारे कासार हे गाव कुसाचा एक महत्त्वाचा घटक असे. सण समारंभ, लग्न अशा प्रसंगी कासारांना मोठी मागणी असते.
मम्मा.
हे बघ, ही आहे ग्रामपंचायत. जिथे माणूस आहे तिथे वादविवाद प्रसंगी भांडण तंटे होतातच. अशा वेळी ते तंटे सामोपचाराने मिटवणारी ग्रामपंचायत म्हणजे जुन्या काळातील निपक्ष असे न्यायालयच. आजच्या काळातही अनेक गावामध्ये ही पंचायत कार्यरत असते व गावातील वरिष्ठ व्यक्ती या गाव पंचायतीचा सदस्य असतात. कोण आहे मायरा सांगा, कोण आहे हा?
काय? अ, कपडे विकणार.
विकणारा की शिवणारा?
शिवणारा.
म्हणजे टेलर.
टेलर.
मराठीत त्याला म्हणतात शिंपी. हम्म शिंपी म्हणतात. वस्त्र ही एक मूलभूत गरज आहे व गावकऱ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारची प्रावरण करणारे शिंपी म्हणजे जुन्या काळातील फॅशन डिझायनर्स. कपडे शिवता शिवता गावकऱ्यांशी वार्तालाप करणे हे शिवण्या इतकेच अंगभूत कौशल्य शिंप्याकडे असते. हा आहे तेलाचा घाणा. बियांपासून तेल गाळण्याचे काम करणाऱ्या लाकडी यंत्राला तेलाचा घाणा असे म्हणतात. हे यंत्र बैलाच्या साह्याने फिरवून तेल गाळले जाते व त्याद्वारे खोबरे, शेंगदाणे, जवस, करडई, बदाम इत्यादीपासून मिळालेले तेल गावाची तेलाची गरज भागवते. हे बघा, इथे गावकट्टा बनवण्यात आलेला आहे. प्रत्येक गावामध्ये गावकट्टा हा असतोच. प्रत्येकासाठी गप्पा मारण्याची, थोडाफार वेळ थांबून विश्रांती घेण्याची ही जागा गावातील प्रत्येकासाठी सर्वात प्रिय जागा आहे. हा आहे सावकार. सावकार हा पूर्वीच्या गावकीमधील एक महत्त्वाचा घटक होता. हा आहे सोनार. सोने चांदीच्या अलंकाराची गरज पूर्ण करणारा सोनार हा तर ग्रामीण संस्कृतीमध्ये फॅशन डिझायनिंगचा एक मोठा घटक. कला ही तर सोनाराच्या हातात असते आणि ही कला पिढी दर पिढी पुढे नेणारे सोनार गावातील स्त्रियांच्या दागिन्यांची हौस पूर्ण करतात. हे बघा, हा आहे ज्योतिषी. शुभ मुहूर्त, भविष्य, पत्रिका जुळवणे, अडचणींचे निवारण यासाठी ग्रहांची स्थिती व संख्याशास्त्र याद्वारे भविष्य सांगण्याची परंपरा खूप जुनी आहे. हे आहे गावातील वैद्य. हा ग्रामीण संस्कृतीचा एक अविभाज्य घटक आहे. या वैद्यामुळेच गावाचे आरोग्य जपले जाते. हे बघा, या घरात पूजा सुरू आहे. तुम्ही बघू शकता त्यांच्या घरी गुरुजी आलेले आहेत. ग्राम संस्कृती उद्यान. तर कसं वाटलं तुम्हाला हे गाव छोटंसं? कमेंट करून नक्की सांगा. याच्या जस्ट बाजूला सोमेश्वर मंदिर आहे. आता आपण ते दर्शन करायला जाणार आहोत. चला मायरा.
ग्राम संस्कृती उद्यानच्या बाजूलाच हे आहे बारा ज्योतिर्लिंग मंदिर आहे. हे आम्ही ज्या तीन वर्षापूर्वी इथे आलेलो होतो तेव्हा नव्हतं, हे नवीन झालेलं आहे आणि आता झालेला आहे अंधार आणि आतमध्ये लाईट्स नाही आहे. तर त्यामुळे जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही सकाळच्या वेळी या, जेणेकरून तुम्हाला हे सगळं बघायला मिळेल. आम्ही जितकं शक्य असेल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करू. बारा ज्योतिर्लिंग छान बनवलेलं आहे. अंधारामध्ये कितपत हे कॅप्चर होईल माहिती नाही. शंकराची छान मूर्ती आहे महादेवाची. त्र्यंबकेश्वर हे सकाळी बघायला खूप सुंदर वाटेल. हे आपलं केदारनाथ मंदिर. हम्म. तर हे होते बारा ज्योतिर्लिंग. हे नवीन झालेलं आम्हाला माहिती नव्हतं, नाहीतर आम्ही जरा हे आधी कॅप्चर केलं असतं आणि नंतर मग तुम्हाला ते ग्राम संस्कृती उद्यान दाखवलं असतं. हे बघा, इथे आहे नंदी बैल. बारा ज्योतिर्लिंगांच्या मध्ये हा ठेवलेला आहे. आता आपण याच्या बाहेर आलेलो आहोत आणि आता आपण जाऊया सोमेश्वर मंदिरामध्ये. या someshwarwadi pashanमध्ये आल्यानंतर तुम्हाला तीन गोष्टी बघायला मिळतात. एक तर आपण बघितलेलंच आहे ग्राम संस्कृती उद्यान, त्याच्या बाजूला हे आहे बारा ज्योतिर्लिंग मंदिर, हे सुद्धा तुम्ही बघू शकता, आणि त्याच्याच बाजूला आहे सोमेश्वर मंदिर. तर हे तीन ठिकाणं तुम्ही एकाच ठिकाणी आल्यावर बघू शकता. सो हे ठिकाण खरंच खूप छान आहे बघण्यासाठी. तुम्ही कधी बघितलं नसेल तर नक्की आवर्जून भेट द्यावी इथे, खूप छान आहे. आणि आतमध्ये तुम्हाला सोमेश्वर मंदिर सुद्धा दाखवण्याची आमची खूप इच्छा होती, पण आतमध्ये व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी मनाई आहे, त्याच्यामुळे आम्ही शूट करू शकणार नाही आहोत. आता आम्ही दर्शन करून घेतो आणि त्याच्यानंतर, अ, जाणार आहोत घरी. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा जर तुम्हाला अशा सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल तर. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.